पुन्हा एकदा बेत, पण तो नेमका आता कशाचा?
ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं।
इकडे तुम्ही राईस आणि हा हा चिकन, 1.5 किलो चिकनची बिर्याणी. तर मग चला, नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अभी मजा आएगा ना भिडू.
हे ठेवलं तेल तडतड तडतड आणि मग टाकलंय चिकन वगैरे, सगळे मसाले बिसाले. आता वेळ नसल्याने आपण हा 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 बघू शकता तुम्ही की इकडे तोंडाला पाणी सुटलंय.
भाई, मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
वाह, क्या सीन है!
चिकन शिजायचंच राहिलं, त्याआधी चिकनवर शिजला काय शिजलं काय करता करताच ताव मारताना आमची सगळी जनता. शिजता शिजताच आमचं अर्धा किलो चिकन संपते की काय अशी अवस्था आहे आता. आणि इकडे मसाला रेडी आहे.
अरे, मुझे चक्कर आने लग गया अब.
हो हो हो, एक नंबर बिर्याणी तयार आहे आणि मस्तपैकी शिजली पण आहे मित्रांनो. हा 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 हा, टणटणान. तर मग विलंब न करता घेऊ खायला, आता भूक लागली आहे. आणि बघू शकता तुम्ही की सगळी जनता एक नंबर ताव मारतय. आहा, बेस्ट. लिंबू गिंबू पिळून.
म्हणजे माणूस केवढा, खायला घेतलं केवढं.
तर मग मित्रांनो, अशा प्रकारे आपली बिर्याणी रेडी आहे.
इकडे समजू शकतो मी.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा हा हा.
महाबली. महाप्रतापी.
गजब टोपीबाज आदमी हो.